हे गाईज, कसे तुम्ही? आमच्या चॅनल आजच्या ब्लॉगला आम्ही सगळेजण चाललो भिवंडीला गोंधळाला. तो मागच्या वेळचा ब्लॉग टाकलेला नाही, त्याला पण टाकतो. आणि आता सगळेजण आलो CNG भरायला. पहिले दाखवतो.
फॅमिली तर आलेली आहे, थोडी पुढं आहे भिवंडीला कुलूसला.
हां हा माहिती आहे.
आणि हे बघा, ही बघा आपली बहीण, आपली बहीण माकड गँग.
हा हे बघा, हे माकड गँग,
आणि माझा आणि सांग सांग माझं नाव पैसे
हे आराध्या, हा माझा काका, याचा पण यूट्यूबला चॅनल आहे, याला पण जाऊन सबस्क्राईब करा, ओंकार पोटे म्हणून.
आणि बच्चे बच्चा कंपनी. ए नमस्कार, आमचा धैर्यानी यूट्यूब चॅनल काढलेला आहे आणि मी त्याचा काका आहे, पण मी एक पत्रकार पण आहे आणि माझं यूट्यूबला चॅनल पण आहे. मी बच्ची कंपनीच्या जोडला खास मजा करण्यासाठी आलेला आहे. धैर्याच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पण लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
आणि आज मम्मी पण दाखवतो इकडं मम्मी, आणि तिकडं आमची परी. मित्रांनो, इंस्टाला पण जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा.
ए पप्पाचा मोबाईल दोनच होता ना, दोन होते
हा सर्वांच्या इथं
पत्रिका होतो.
गाईज, आता फायनली CNG भरून झालेलं आहे. ही माझ्या बाजूला वाटते. अजून म्हणजे अजून सगळ्यांना घ्यायचं आहे. आता मोठे पप्पा अनन्या, आणि नंतर तुम्हाला माहिती आहे अनन्याचे व्हिडिओ असतातच आपले, म्हणून
झाली पण आता का झाली पण लगेच.
हे माहिती आहे. ए
हे आता याच्या मागे, ए आता याच्यामध्ये ABCD बोलायचे हा तुम्ही बोलू नको.
तिथं पप्पा आपले टाटा पंच.
A B C D E F.
काकाची आणि पुतण्याची नुसती मस्ती चालू आहे इकडं. भार्गव, तुला बायका किती आवडतो? एवढा आवडतो? ते बघा काकाची आणि पुतण्याची भांडण.
बडवा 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 बडवा.
पडके दिगर वाला. गाईज, आता फायनली आम्ही सगळेजण आलो भिवंडीला. म्हणजे गाडीमध्ये खूप ब्लॉग नाही गेला, पण आता घेतला. आता भिवंडीला पहिले आम्ही चालू आहे शॉपिंगला. मोठे पप्पा, बाई काय सगळेजण गेल्यात पुढं. मला फक्त टी शर्ट घ्यायचा आहे. हा एलियन राहिलाय जोडीला, हा राहिला जोडीला,
आज मला बरोबर नाही झाला बरोबर,
हा मम्मी राहिले, हा मोठाही पप्पा येतात आता गाडी लावून.
असं ना झालं.
हा काय
बरोबर का असं करतो भार्गव बेटा सर्व?
चेहरा दाखव ना. पप्पा पण आले. गाईज आता थोडा वेळ दुकानात थांबलेलो आहे. इकडं मम्मीचा चालू आहे कमी बिमी करायचा चालू आहे. तर इकडे पप्पा बघा याच्यात चालत दुकानात. अरे आता चालू आहे इथे दुकानात बघायला. काय बाबा आता नको काढू. ओय ते तोंडात नको ना घालू. थांब, चप्पल नको काढू, बघायचं फक्त. कपडे बघा. हा पिंक वाला मला आवडलाय जरासा, तो आवडलाय. नाही, एवढा नाही खास, थंडी पण आहे.
भाऊ, चप्पल नको काढू तुम्ही.
म्हणून त्याला बोललो, बोललो ना मी.
मी घातलेली नाहीये म्हणून.
एवढा केला तर मम्मीने घेतला क्लिप, फिक्स केलेलं आहे बघा क्लिप.
12 है. 12 है ना? द्या ना, 2 डझन करून द्या.
नहीं और है तो उतना ही है.
अब ये कितना कम हो रहा है ये?
अजून किती कमी पडताय? दोन कमी पडतात ना मग.
गाईज मला माहित होता शेवटला माझ्याकडेच येणार सगळं सामान पकडायला. जातील पुढे पुढे. पिशव्या पकडायला आणलं वाटतं मला इकडं. काय बोलू, वरचा बरं रडतोय माझ्यासाठी पाऊस. पिशव्या पकडायला आणलाय मला. गाईज आता फायनली आलोय पाणीपुरी खायला, पेट पूजा. आणि मी बोललेलो ना आम्हाला, मला फक्त असं फिरायसाठी नाही आणलाय, पकडायला आणलाय काहीतरी सामान.
कमाल.
हा बघितला, इज्जत नाही आपली काही तर. पाणीपुरी पेट पूजा करून दे, सकाळपासून काय नाही खाल्लं. मोमोज व्हेज
नॉनव्हेज का व्हेज? व्हेज किंवा भाज्या भाज्या
म्हणून तर मी नाही घेता मोमोज.
ते पिठूळ लागतं, पिठूळ लागतं.
हा
चिकनमध्ये तुला तुझ्या विराला नेईन ना तर तिथे चिकन नॉनव्हेज खायचं एवढं भारी, एवढं भारी लागतं ना.
गाईज ऐकून ठेवा का, मम्मा विराला घेऊन जाणार आहे आणि आली बाबा पाणीपुरी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
काय आता फायनली आलेलो आहेत आम्ही भिवंडीमध्ये घरामध्ये. आणि इकडं मामा आणि भाचीची भांडण चालू आहे. आणि तिकडं त्या दोन बहिणीचे मेकअप चालू आहे. झाला का मेकअप? ए भवानी, ए भवानी, ए भवानी, ए भवानी पण ऐकत आपला आता आले. ए भवानी झाला का मेकअप? आला आला. आणि हा बघा गेम खेळतोय.
आता काय दाखवू अजून?
गाईज, आता इथे बघू शकता, माझी मम्मी, मोठे सगळे काकी बिकींनी तयारी करायला लागले गोंधळासाठी. आपला गोंधळ आहे ना उद्या, तर तयारी तर लागेल ना. सगळेजण कामाला लागलेत आणि फाफडा करायला लावला त्यांनी. आता तिकडं आपला बेल्टा लावला आहे. काकी, आजी, ही आपली आजी ओळखतच असेल, आजी असते व्हिडिओमध्ये. ते आता आजी पण कामात आहे. आणि
दोन खाल्ले.
10, 8, 7, 6 आहे. हा, 6 आणि हे किती झाले? 1, 2, 3, 4 न 5. 6 आणि 5 किती? 6, 7, 8, 9, 10, 11.
इकडे तुम्हाला गेम दाखव. इकडे इकडे इकडे.
मी नाही ना, मी नाही मी बरोबर आत्मा बोलते ना.
इकडे.
पप्पाने दोन खाल्ले असेल तर 12 13. इकडे ना एक गेम बघ.
अशी बोटं ठेव. ओके, फिट केली ना? हा, काढून काढ बाजूला. निघाले ना? आता परत कर. आता इथं बघून 1 ते 10 बोट मोज. हे आतमध्ये हा ठेव, हा, असे ठेव. हा, आणि इथं या बुगा बोटांमध्ये 1 ते 10 मोज. 1, 2 मोज. 1, 8, 10. आता खोल. फिट होतात बघ. असं पूर्ण ठेवायचं, असं ठेव. हा हा, आणि याच्याकडेच बघायचं नाही, फिट ठेवायचे. हा, आणि मोज. इथं बघूनच मोज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ए, नको. ए, उठे बाबू, उठ बाबू, उठ.
खोलत नाही.
गाईस, मी आणि आता पप्पा बाहेर आले फुले मारायला. नुसते पाय दुखतो नाही. पाऊस पडतो. बाबा बाबा, पोरं बघा. गाईज, 1 वाजता आता गरबा चालू झालाय. मुंबईच्या किनारी हृदय कोली बाजारी.
सुजलदा. गाईज आता फायनली म्हणजे थांबा जरा, अख्खा हात बी दुखवलाय. म्हणजे फायनली आमचं झालेलं आहे सगळ्यांचं. आउटफिट दाखवतो. हे दाखव का तुझा चेहरा, ए चेहरा दाखव, ए चेहरा दाखव, कपडे दाखव. नाही बघा ही जय जय बघा एक नंबर. ए दाखव रे तू पण आम्हाला, तू दाखव. आणि ही बघा, आणि दिसतच नाही. हा आणि आता मी घातलेले असे कपडे दाखवू शकतो. माझ्याकडे सगळं सामान दिलं आहे कारण मी हमाल बनवला मला. आणि तिकडे बघा सगळेजण आहेत कॅमेऱ्यामध्ये, म्हणजे घर दाखवू नाही शकत कारण प्रत्येकाची प्रायव्हसी असते घराची, म्हणून नाही दाखवू शकत. कारण की काही आता फायनली आलेलो तिथं आणि यांची पण तयारी आपला काय काय ना, अरे नाही आपल्याला वाटलं आपलीच तयारी लेट आहे, त्यांचीच नाही झालेली अजून. काय रे काय पाणी घ्यायला लावलाय हे आजी. आता लिफ्टमध्ये आलोय, कामं लावलेली म्हणून खालती गेलो. आरती झालेली आहे आता, आता परत वरती. कारण आता असं दाखवतोय ना की अर्धी कामं पण आहेत आपल्याकडे, पण नाही पोट्यांची तयारी, आपल्या पण कामं करायला लागतात. नंतर भेटू. हॉल बघायला आलेलो फायनली. हॉल वरचा केला, खालती जाऊन दाखवलं होतं. वरती जरा चांगला आहे बघा एरिया. काय आता आम्ही चाललोय पप्पांना ते कुर्ता घ्यायला. आले सगळेजण, मी तू पप्पा आणि आम्ही चाललोय. मम्मा आता नाही गेली, ते आले आता खरेदी करून आणि आता आम्ही चाललो फक्त. पाऊस येऊन रिक्षामध्ये आलो, ते गाडी लावला पार्किंग एरिया नाही ना म्हणून. आता मॉलमध्ये आलेलो आहे, पप्पा तिथे आले तर चला कुर्ता नाही कुर्ता शोधायला. सगळा घेतो आणि कुठंच देतो असं.
शॉर्ट कुर्ता का
लेडीज के लिए
मुझे कुर्ता
पीछे है देखो कुत्ते की वाली फैंसी बोल के ना, अगली गली में आगे वाला गली।
मित्रांनो, येऊन जा, इथं पण भरपूर काय काय आहे. तुला खायला आलास का इकडं?
हो, खायला आलो मी.
फॅन्सी समोर. नाही ना भेटणार पिझ्झा तुला.
कितना अच्छा लगा.
गाईज, आता सगळ्यांना जेवायला बसवलं आहे. तर आम्ही नाही अजून जेवलो, घरात कुणाचं यायचं. तेव्हा सगळेजण इथं बसलेत. गाईज, आता जेवण आलं पोट्यांच्या फुलोऱ्याचा. हा बघा, इथं बेरडा, बासुंदी, पुरी, भाकरी आणि आपली बटाटे भाजी, डाळ भात, भजी आणि हा आपला शेतीचा आकडा म्हणजे मिरची. आपण मिरची नाही खात. काही सगळ्यात चालतो आणि इथं चमचे सोय बघ, भाकरी प्यायला चमचा नाही आणलेला. इथे भरपूर पब्लिक पण आहे. गाईज, आता आलेलो आहे आम्ही जे मोठे पप्पांच्या घरी आलेलो आहे. इथं झोपायला अजून आम्ही आमच्या घरी नाही गेलो आलोंड्याला. आता इथं गाडी लावतो. पाऊस आहे एवढा, रेड अलर्ट केलेला आहे आधीच. आणि तिकडे आता पप्पा. आणि गाईज, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत. गाईज, आता फायनली जेवण आलंय पोट्यांचं. अगं त्याला काय रे म्हणतात काय?